मंडळी, खरं तर तेराव्या शतकात रेड्याच्या तोंडून वेद बोलून घेणारे ज्ञानेश्वर माऊली होते कोण आणि त्यांचा जन्म कुठे व कसा झाला आणि त्यांच्या आईवडिलांना देह प्रायश्चित्त का भोगावा लागला, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी प्रमोद आणि आपण बघत आहात Pramod Pawar Creation. तर बाराशे पंच्याहत्तर मध्ये महाराष्ट्रातील पैठण जवळील गोदावरी नदी तीरीच्या काठावर असलेल्या आपेगाव येथे ज्ञानेश्वर माऊलींचा जन्म झाला. माऊलींचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी आणि त्यांच्या आईचे नाव रुक्मिणीबाई असे होते आणि माऊलींचे गुरु म्हणजेच त्यांचे मोठे भाऊ निवृत्तीनाथ महाराज हे त्यांचे गुरु होते. तर मंडळी, ज्ञानेश्वर माऊलींचे असे अनेक खूप सारे काही प्रसंग आहे. त्यामधला एक प्रसंग म्हणजे त्यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली आणि जी ज्ञानेश्वरी लिहिण्यात आली ती नेवासामध्ये एका मेलेल्या माणसाला जिवंत करून त्यांनी ती ज्ञानेश्वरी लिहिली. त्यानंतर ज्ञानेश्वर माऊली ज्यावेळेस चांगदेव महाराजांना भेटायला जातात तर भेटायला गेल्याच्या नंतर ते भिंतीवरती जातात, म्हणजे त्यांनी भिंतही चालवली होती. असे अनेक खूप सारे काही जे प्रसंग आहे ते आपल्याला खऱ्या अर्थाने बघायला मिळतात. आणि आता आपण वर्षातनं एकदा जेव्हा पंढरीच्या वारीला जातो
ओ दिव्य सोहळा पाहुणे डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला.
तर ती पंढरीची वारी ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधीच्या नंतर जवळजवळ सातशे वर्षापासून ही एक परंपरा आहे ती महाराष्ट्राला लाभलेली आहे आणि ती परंपरा सातशे वर्षापासून अजून महाराष्ट्राने ती कायमच ठेवलेली आहे. आता ज्ञानेश्वर माऊलींच्या आईवडिलांना देहप्रायश्चित्ताची शिक्षा का भोगावी लागली हे आता आपण बघणार आहोत. तर मंडळी, ज्यावेळेस ज्ञानेश्वर माऊलींच्या वडिलांनी म्हणजेच विठ्ठल पंतांनी आधी लग्न केले, लग्न केल्याच्या नंतर त्यांनी संन्यास स्वीकारला आणि संन्यास स्वीकारल्याच्या नंतर त्यांनी पुन्हा लग्न केले. तर त्यावेळेस असलेल्या तेथील गावकऱ्यांनी त्यांना वाळीत टाकले आणि वाळीत टाकल्याच्या नंतर सांगितले की आता तुम्हाला देहप्रायश्चित्त भोगावं लागेल. तर त्यांना त्यावेळेस देहप्रायश्चित्ताची शिक्षा झाली. तर देहप्रायश्चित्त म्हणजे काय, तर प्रयागराज येथील असलेल्या समुद्रामध्ये नदीमध्ये त्यांना तेथे त्यांचा देह अर्पण करावा लागला. तर हा देह प्रायश्चित्त करत असताना आणि हा देह पाण्यामध्ये अर्पण करत असताना विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी संध्याकाळी त्यांचे मुले ज्ञानेश्वर माऊलींसहित म्हणजेच देह प्रायश्चित्ताची शिक्षा भोगणं हे कुठल्याही प्रकारे सोपी गोष्ट नव्हती. पण त्यावेळी विठ्ठलपंतांनी आणि रुक्मिणीबाईंनी त्यांच्या मुलांच्या भविष्यासाठी एक निर्णय घेतला आणि त्या निर्णयामध्ये रात्री भरझोपेमध्ये ज्ञानेश्वर माऊली, निवृत्तीनाथ महाराज आणि मुक्ताबाई आणि सोपान महाराज हे रात्री भर झोपेत झोपलेले असताना त्यांना सोडून सोडून विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई हे देहप्रायश्चित्तासाठी निघाले प्रयागराजमध्ये आणि रात्री त्याच प्रयागराजमध्ये हे निघालेले असताना त्यांनी त्यांचा देह पाण्यामध्ये अर्पण केला आणि त्यांनी देहप्रायश्चित्त भोगला. तर मंडळी, असा हा एकूण सारा काही ज्ञानेश्वर माऊलींचा एक जीवन प्रवास होता आणि आणखी खूप सारा काही जीवन प्रवास आहे, तो एवढ्या कमी वेळेमध्ये सांगणं सोपं नाहीये. तरी पण आपण जेवढ्याही सुटसुटीमध्ये या काही गोष्टी सांगण्याचा जो प्रयत्न केला तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.